100 फूट उंचीवरील राष्ट्रीय ध्वज तात्पुरता उतरवण्यात आला, लवकरच पुन्हा चढविणार असल्याचे स्थानक प्रबंधकांची माहिती. शेगाव रेल्वे स्थानकावर 100 फूट उंच राष्ट्रध्वज नुकताच तात्पुरता चढवण्यात आला होता. वंदे भारत एक्सप्रेस शुभारंभाच्या पार्श्वभूमीवर उभारण्यात आलेल्या या ध्वजस्तंभावरील राष्ट्रीय ध्वज स्थानक परिसरात आकर्षणाचे केंद्र ठरला होता. स्थानक प्रबंधकांकडून मिळालेल्या माहितीनुसार ध्वज धरून ठेवणाऱ्या लोखंडी केबलचे काही तुकडे ध्वजस्तंभाच्या बाजूला पडलेले दिसले. या तुकड्यांमुळे ही केबल कमकुवत झाली असून भविष्यात संभाव्य धोका निर्माण होऊ शकतो. अशा परिस्थितीत कुठलीही अप्रिय घटना घडू नये म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून राष्ट्रध्वज तात्पुरता खाली उतरवण्यात आला आहे. प्रबंधकांनी या संदर्भात पुढे माहिती देताना सांगितले की, ध्वजस्तंभाची संपूर्ण तांत्रिक तपासणी येत्या 1 ते 2 आठवड्यात करण्यात येईल. आवश्यक दुरुस्त्या आणि मजबूतीकरणाचे काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा नव्याने राष्ट्रध्वज चढवण्यात येणार आहे. शेगाव स्थानक परिसरातील नागरिक व प्रवाशांनी या निर्णयाचे स्वागत केले असून राष्ट्रध्वजाच्या सुरक्षेसाठी घेतलेल्या या पावलाला पाठिंबा दिला आहे. लवकरच पुन्हा एकदा 100 फूट उंचीवर फडकणारा तिरंगा स्थानकाची शान वाढवेल अशी अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त केली जात आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.